तळबीडला ऐतिहासिक वारसा आहे. सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचे योगदान अजरामर आहे. त्यामुळे अशा ऐतिहासिक गावाला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी केले. कराड उत्तरला परिवर्तन व्हावे यासाठी केलेल्या प्रयत्नांना यश आले असून उत्तरेत भाजप मजबूत झाली आहे. तळबीड येथे शिवसृष्टी उभी करण्यासाठी प्रयत्न करू, तसेच येणाऱ्या काळात विकासाला गती देऊ, असे यावेळी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे म्हणाले. तळबीड तालुका कराड येथे साडेतीन कोटींच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ व भाजप पक्षप्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, युवा नेते उमेश मोहिते, सरपंच मृणालीताई मोहिते, उपसरपंच संगीता मोहिते, राजेंद्र मोहिते व ग्रामस्थ, भाजपचे पदाधिकारी व पंचक्रोशीतील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार जयकुमार गोरे म्हणाले.
अकराच्या आत संपतच नाही, कधी अकराला, कधी बाराला, कधी साडेबाराला. पण एक विशेष आहे, म्हणजे मी सातत्यानं कार्यक्रम बघतोय, म्हणजे बावधनमध्ये कार्यक्रम झाला असेल, खंडाळ्यात कार्यक्रम झाला असेल, आमचा आणि पालीत झालेला कार्यक्रम असेल, किंबहुना ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला तो तो कार्यक्रम रात्री साडेदहा, अकरा, साडे अकराला जरी झाला तरी सुद्धा लोकांनी जागा सोडली नाही, लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. याचा अर्थ याचा अर्थ लोक मनापासून कार्यक्रमाला आलेले आहेत. नाही तर काय होतं, पहिल्या दुसऱ्याचं भाषण झालं, मुख्य पाहुण्याच्या भाषणाच्या वेळी खुर्च्या रिकाम्या. पण असं इथं नाही आहे. आपण बघतोय सातत्यानं हे कार्यक्रम होत असताना प्रचंड मोठा ओघ भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण पाहतोय. आणि त्यासोबत आमचा मूळ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि नवीन आलेले कार्यकर्ते दोघांना एकमेकांना मनोभावे स्वीकारतायत, हा एक महत्वाचा विषय आहे. नाहीतर त्यांचीच फायटिंग चालू झाली, आमचा कार्यक्रम व्हायचा. तेव्हा एकमेकांना स्वीकारतायत आणि सांगतात पण, भाऊ यांना आपण घेतलं तर बरं होईल, यांना घेतलं तर सोबत बरं होईल. पण आज जो प्रवेश होतो तो महत्वाचा प्रवेश आहे. जो प्रवेश एक कार्यकर्ता कसा असावा, हे स्वतःच्या कर्तृत्वानं संघटन बांधलं, पक्षामध्ये काँग्रेस पक्षासोबत काम केलं आणि धैर्यशील दादांच्या सोबतही काम केलं. आमच्या सगळ्यांचा सहकारी उमेश रावनी खूप ताकदीनं त्यांच्या सहकार्याने, ते सगळे सहकारी आहेत त्यांचे, ते कायम माझ्याकडे येत असतात आमचे, या सगळ्या सहकार्याने ताकदीने संघटन उभं केलं. आणि या गावामध्ये आणि या गावाच्या या परिसरामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं केली. या गावाच्या विकासाच्या बाबतीत असेल, पलीकडच्या गावाच्या विकासाच्या बाबतीत असेल, कायम सातत्यानं धैर्यशील दादा आपल्याकडं, कधी मनोजदादा आमदार झाले तर त्यांच्याकडं आणि कधी माझ्याकडं सातत्यानं विकास कामाच्या बाबतीत आग्रह धरला आणि खूप चांगलं संघटन या विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं. पण आज आपण पाहतो, गेल्या अनेक दिवसापासून आमचं म्हणणं होतं की उमेश दादांना आमच्याकडे आलं पाहिजे. सरपंच तरी जवळजवळ सातशे मतांनी निवडून आलेले आहेत, सगळी बॉडी खूप चांगल्या मतांनी निवडून आलेली आहे. त्यामुळं या सगळ्यांनी आपल्यासोबत यावं ही आपल्या सगळ्यांची भावना होती. आणि खास करून बाबा, चांगली माणसं लोकांनी निवडून दिली तर काय होऊ शकतं याचं उदाहरण तळबीडमध्ये आहे. सरपंच सुशिक्षित आहेत आणि विकासाचं विजन, गावाच्या विकासाबाबतीतली त्यांची भूमिका ठाम आहे. आमच्या महिला भगिनींना सोबत घेतलं पाहिजे, गावाच्या विकासाच्या बाबतीत काय केलं पाहिजे हे त्यांना माहिती आहे. आणि त्या बोलत असताना एवढं सुंदर भाषण करत होते आणि भाषण करत असताना आमच्या मुख्यमंत्री सन्मान समृद्ध अभियानाच्या संदर्भातही त्यांनी बोलल्या. इथं एक ॲप केलंय, ते ॲप केलं त्याचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. ॲप ॲप तर केलंच पाहिजे होतं, पण त्याच्यामध्ये आपण टॅक्सच्या बाबतीत, प्रॉपर्टीच्या बाबतीत ही सगळी माहिती देता. पण आता माझं त्याच्यात आणखीन एक माझं म्हणणं आहे, कुठे गेला तू? आणखीन एक माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की हा क्यू आर कोड हा एकाच्या घरावर आपल्या प्रत्येकाच्या घरावर असला पाहिजे. आणि क्यू आर कोड स्कॅन केला की त्या घरामध्ये किती लोक राहतात, किती स्त्री राहतात, किती पुरुष राहतात, कोण नोकरीला आहे, कोण काय करतो, या सगळी माहिती जर त्या याच्यामध्ये आपण जर भरू शकलो, बाकी तर प्रॉपर्टीचं भरतोय आपण, टॅक्सचा भरतोय, बाकी सगळ्या गोष्टी करतोय, कामाच्या बाबतीतली भूमिका आपण त्यात घेतोय, पण ते जर घेतलं ना तर आमच्या मला वाटते साठ पासष्ट टक्के काम आमच्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, बाकी तलाठी, कोतवाल यांचं सगळं काम संप पन्नास साठ टक्के काम संपेल. कुटुंब सदस्य आणि कुटुंब सदस्यातला कोण नोकरीला आहे, कोण घरी आहे, कोण हाऊस आहे, हे थोडं थोडंसं आपण व्यवस्थित केलं तर करतोय तर एकदाच करू ना आपण, पुन्हा पुन्हा करायचं नाही. जर ते केलं तर मी ग्रामविकास खात्याकडं आपल्याला त्या सगळ्या सिस्टमला स्वीकारायचा निर्णय घेईन. पण मला मला अपेक्षित अनेक ॲप येतात माझ्याकडे, पण ते येतात तर लिमिटेड आहे. माझं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी त्या ॲपमध्ये असल्या पाहिजेत. ते काम आपण हातामध्ये घेतलंय, आपल्याही मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो आणि सरपंचांचे कौतुक करतो. बाबा तुम्ही सांगितलं, आम्ही बसल्या बसल्याच म्हणलं की कोण पदं घ्यायला लायक महिला आपल्याकडे आहेत याचा आमचं बसल्या बसल्या आमच्या दोघांची चर्चा चालली होती. तेव्हा एक नवीन नाव आमच्या पुढे आलं, जे एक जिल्हा लेवलला एक चांगली भगिनी काम करू शकते, याचा आपल्याला एक सर्च आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला झाला. त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा सगळ्यांचा प्रवेश होत असताना मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तसं या गावाचं माझं नातं खूप जवळच आहे. उमेश भाऊ आपण कायम येता, सांगता, करता, पण खऱ्या अर्थानं बाबा मी सांगेन की काही दिवसापूर्वी माझ्यावर काही अलिगेशन झाले, तो काही विषय इथला नाही आहे, पण एक भाऊ संकट असताना संकटात असताना माझ्या सगळ्या बहिणी आणि गावातले माझे सगळे भाऊ माझ्या पाठीशी उभे राहिले आणि एक ठाम भूमिका एक ठाम भूमिका त्यांनी मांडली आणि अनेक लोक जे रोज पिपाणी वाजवतात त्यांचं तोंड आमच्या भगिनींनी बंद केलं. आणि कशा पद्धतीने एक चुकीचा नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला जातो, एक चुकीची भूमिका काय तर मांडून एक वातावरण दूषित करायचा कार्यक्रम केला जातो, पण आमच्या बहिणी भावाच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या आणि त्यांनी त्या गोष्टी लोकांच्या समोर आणल्या आणि त्यातून बऱ्याच भावाला मदत झालीच, पण बऱ्याचशाच गोष्टी क्लिअर पण त्या निमित्तानं झाल्या, याचा मला मनापासून आनंद आहे. परंतु आपण सगळेजण बघता गावाच्या विकासाच्या बाबतीतली भूमिका आपण सातत्यानं घेत असताना धैर्यशील दादा कायम विकास कामाच्या बाबतीत आग्रही असायचा. हे काम झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, तर वाल्याने सांगितले, उमेशने सांगितले, सरपंचांनी सांगितले, कायम या कामाच्या बाबतीतली भूमिका त्यांची असायची. मला वाटते जवळजवळ अडीच कोटीचं कामं या गावामध्ये झाली. आता मनोजदादा तर आमदार झालेत, मनोजदादांनी आता तातडीनं दीड कोटी सव्वा कोटी एका सव्वा वर्षात एक अकराच महिन्यात जवळजवळ सव्वा कोटी रुपयाची विकास कामं आज आज मनोजदादांनी गावात आणलेली आहेत आणि त्याही माध्यमातून गावाचा विकास होताना आपण बघतोय. आणि सगळं होत असताना गावाच्या खूप आपल्या सगळ्या गावाच्या मोठ्या अपेक्षा या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या, पण आपण सगळ्यांनी कामाचा फॉलोअप करून कामाचा फॉलोअप करून आपण आपल्या कालखंडामध्ये एवढं मोठं काम उभं करताय. बाबा एक आमदार झाला ना, प्रवाहाच्या बाहेर असला, एक आमदार जर प्रवाहाच्या बाहेर असेल तर वर्षाला पाच कोटीच्या वर एक रुपयाचं काम करू शकत नाही. तर उमेश भाऊंना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे आता आपण प्रवाहात आलं पाहिजे, कारण विचार करणारी माणसं आहेत, विचाराची भूमिका घेऊन पुढे चालणारी माणसं आहेत. तेव्हा परवा माझ्याकडं माझ्याकडे सातत्यानं आले ते प्रवेशाच्या बाबतीत परवा मनोजदादाची चर्चा झाली, त्याच्या अगोदर माझी दहा वेळा चर्चा झाली असेल, पण आता त्या दिवशी माझ्याकडे आले, आता आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि आता तुम्ही आमच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला आलं पाहिजे आणि म्हणून आम्ही येण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. पण शेवटी हे गाव सरसेनापतींचं गाव आहे आणि या सरसेनापतींच्या गावात येताना मोकळ्या हाताने यावं असं कसं चालेल? उमेशरावांनी मला आग्रह केला होता की भाऊ आता आम्हाला गावाला काहीतरी दिलं पाहिजे या निमित्तानं आणि येताना काहीतरी घेऊन या. मी घेऊन या म्हटलं पण मागितलं होतं त्यांनी. मी म्हणलं आता मागच्या कार्यक्रमात मी पालीला गेलो मंजूर करतो म्हणून सांगितलं. मी आणखीन गिरजाशंकरवाडीला गेलो, आपलं कुशेश्वरला गेलो, तिथं करतो म्हणून सांगितलं. मी परवा कार्यक्रम ठरल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यावर मी माझ्या ऑफिसमध्ये पहिली सूचना दिली की मी तळबीडला चाललोय, सर सेनापती हंबीरराव मोहितेजींच्या गावात चाललोय आणि जाताना मला गावाला काहीतरी घेऊन जायचंय, पण मी कार्यक्रमाला पोचायच्या अगोदर त्या कामाचा जी आर निघाला पाहिजे ही भूमिका घेऊन मी या ठिकाणी. आणि आता येताना धैर्यशील दादा जी आर संध्याकाळी सात साडेसातला सही का दुपारी माझी सही झाली पाच वाजता सहा वाजता आणि हा जी आर लगेच तातडीने आला. आता गाडीत आल्यावर मला फोन आला की जी आर तयार झालाय. मी म्हणलं आता तुम्ही कसा पाठवणार आहे? म्हणलं धैर्यशील दादाच्या मोबाईलवर पाठवा. मी घरातनं निघतो म्हणजे गावातनं निघताना धैर्यशील दादाला फोन केला, मोबाईलवर जी आर आला त्याची कॉपी काढून घ्या. त्यामुळे अडीच दोन कोटी बावन्न लाख रुपयाची कामं आज आपण इथे येत असताना गावासाठी मंजूर करून या ठिकाणी आलो. श्रीराम मंदिर सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या समाधी परिसराचं सुशोभीकरण करण्याचा निर्णय, ही समाधी परिसर आणि राम मंदिर परिसर या सगळ्याचा सरसेनापतींची समाधीच्या सुशोभीकरणासाठी आपण चौसष्ट लाख रुपयेचा निधी आपण आता मंजूर केलेला आहे आणि कामही प्रत्यक्षात आता तातडीने चालू होईल. हा राम मंदिराचा जो परिसर आहे यालाही सुशोभित करायचं आहे. एवढं सुंदर मंदिर आहे, म्हणजे गावात आलं की गावाचं एवढं मोठं वैभव बघितल्यावर समाधान होतं. हे प्रभू श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी आणि त्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी अंतर्गत कामासाठी त्याच्यासाठी आपण त्रेचाळीस लाख रुपयाचा निधी आता मंजूर केलेला आहे, ते मंजूर आहे. आता हे सगळं येत असताना आपण बघितलं की या गावामध्ये अनेक लोक येतात आणि या ठिकाणी आल्यानंतर या स्त्री व पुरुष स्वच्छतागृहाला आपण बेचाळीस लाख रुपयाची ती ती आपण या ठिकाणी बांधतोय. आणि त्यानंतर आता बघतोय पाऊस आला आपल्या इथं, बारीक पाऊस आला तर थोडा मोठा आला असता तर कार्यक्रमात प्रॉब्लेम झाला असता. आमच्या उमेदवारांचं मागणं होतं की आमचा एक मोठा सांस्कृतिक हॉल आमच्याकडे असला पाहिजे, म्हणून एक सांस्कृतिक हॉल आपण एक गावाला दिला आहे, पंच्याहत्तर लाख रुपयाचा सांस्कृतिक हॉल. म्हणजे मिनी मंगल कार्यालय व्हायला काय अडचण नाही. गावाचा कसलाही कार्यक्रम असला तरी सुद्धा आता मंडप सांगायची आवश्यकता लागणार नाही. अशा पद्धतीचा पंच्याहत्तर लाख रुपयाचा सांस्कृतिक हॉल आपण बांधतोय. आणि आपण बघतो आता प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे तर तिथं हनुमंत असलेच पाहिजे. मारुती <laughs> मंदिर आपल्या गावचं आहे, त्या मारुती मंदिराच्या सभामंडपाला पंचवीस लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत. तेही काम या ठिकाणी असं असं साधारण दोन कोटी बावन्न लाख रुपयाचं काम आपण आता उमेश दादा ह्या जी आर तुमच्याकडे देऊन टाकतो. मॅडम तुमच्या नाही त्याला.
लाखाची कामं अजून मी पाच कोटीचा शब्द दिला, तर दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये तुमचे बाकी आहेत. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये हे काम तुमचं मंजूर झालं, टेंडर झालं, काम चालू झालं की मग मला दुसऱ्या कामाची यादी घेऊन या की ही कामं दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखाची आमच्या गावात करायची आहे आणि ती दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखाची कामं आपण पुन्हा आणखीन देऊ आणि या गावाचा विकास करणार काही कमी पडणार नाही. म्हणजे काही चिंता करायची नाही. आणि बाकीची गावं आहेत आमचं पलीकडे आता कोटेवाली म्हणणार मग आमचं काय, आमचं काय आहे, आम आम्ही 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 बी आलो सोबत. आता बाकी अजून पलीकडे येताना वाटेत माझा सत्कार केला कुठे होतं बेलवडीवाले म्हणणार मग भाऊ आमचं काय हा आणलाय ना प्रस्ताव, काळजी करू नका. तुम्ही चुकीच्या माणसाकडे प्रस्ताव देत होता वीस पंचवीस वर्ष, त्यामुळे वांदं झालं तुमचं सगळं सगळ्यांचं वांदं झालं होतं. आता प्रस्ताव योग्य माणसाकडे तुमचे येत आहेत, त्यामुळे आता अडचण येणार नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार, त्यांच्या आपल्या पक्षाचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि त्या विचारामध्ये आपण येण्याचा निर्णय आता घेतलेला आहे, तेव्हा आपल्या गावाला काहीही कमी पडणार नाही हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. कारण शूर वीर आपल्या गावाच्या या भूमीमध्ये स्वराज्याचा रक्षण करणारा सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या निधनानंतर छत्रपतींनी सरसेनापती कुणाला करायचं तेव्हा ते हंबीरराव मोहितेंना करायचा निर्णय घेतला आणि स्वराज्य त्यांच्या हातामध्ये देण्याचं काम आपण बघितलं त्यांनी केलं. त्यांनी अनेक लढाया त्यांनी लढल्या, अनेक लढाया. आणि ह्या लढाया लढत असताना आपण बघितलं की जेव्हा जेव्हा पूर्वी शूर सरदार होते, मी त्यांचा जेव्हा जेव्हा वाचलोय, मी बऱ्याचदा आपल्या इथं आहे म्हणून वाचतो, तेव्हा एखाद्या कुठल्याही युद्धामध्ये अतुल बाबा एखाद्या शूरवीरानं युद्धामध्ये शंभर दुश्मन मारले तर त्या तलवारीवर एक शिक्का मारला जायचा त्यावेळी. आपण आजही बघितलं आपल्या हंबीरराव मोहितेंची तलवार आजही आपल्या आहे, त्याच्यावर सहा शिक्के आहेत. म्हणजे एका युद्धामध्ये सहाशे लोक, सहाशे दुश्मन मारण्याची क्षमता आपल्या ह्या शूरवीरामध्ये असते. म्हणजे असा शूरवीर स्वातंत्र्याचं रक्षण करणारा आणि त्या तीही माती आहे ज्यांनी हे स्वराज्य घडवलं, ज्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचा जीव दिला. आपण बघितलं वाईच्याच युद्धामध्ये शेवटच्या शेवटची लढाई झाली आणि त्या युद्धामध्ये सरसेनापती आपल्या बघितलं की त्या ठिकाणी त्यांचं निधन झालंय त्या युद्धामध्ये. पण आपण हे सगळं बघत असताना मला सांगतो की म्हणजे प्रचंड ऊर्जा असणारी ही माणसं आणि त्यांच्या भरोशावर हे स्वराज्य स्थापन झालं म्हणून आज आपण सुरक्षित नीट आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं स्वराज्याची स्थापना केली आणि ते जर झालं नसतं, महाराजांनी जर स्वराज्याची स्थापना केली नसती तर मला वाटतं निजामशाही, आदिलशाही आणि औरंगजेबशाही आजही आपल्याकडून काय गेली नसती. त्यामुळे याचं सगळं श्रेय आपण ज्यांना आहे ते तसे सर सेनापती आपल्या भूमीत जन्माला आले, तारा राणींचं हे माहेर आहे. त्यामुळं अशा गावामध्ये काम करताना तर कसला मनापासून आनंद होतो. एवढं सगळं त्यांनी आपल्यासाठी दिलं. आपण काय अगदी चिमटभर तरी आपण देऊ शकू, याच्यात जे समाधान आहे त्याच्यापेक्षा वेगळं काही समाधान असू शकत नाही. त्यामुळे आपण या गावाच्या विकासासाठी जे काय लागेल ते सगळं करू. आपण सगळ्यांनी मगाशी सांगितलं की शिवसृष्टीचे एक संकल्प आपण केलेला आहे. बावीस कोटी रुपये त्याच्यासाठी लागतात आणि त्यासाठी आपण प्रस्ताव शासनाच्या दरबारी केलेला आहे. मी मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थानं आपल्या या सगळी ऊर्जास्थानं, शक्तिस्थानं मजबूत करून समाज संघटित ठेवण्याचं, हिंदू धर्म संघटित ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यावरच होते. आणि आजपर्यंत आपण बघितलं असेल काय परिस्थिती आहे. आपण नावं मोठी मोठी घेतो, कुणाची याचं नाव घे त्याचं नाव घे, पण त्याचं नाव घेत असताना त्यांचे विचार आणि विचाराची शक्ती ज्या ठिकाणी असली पाहिजे अशी काहीतरी स्थान निर्माण करण्याचं काम आजपर्यंत कधी घडलं नाही. ते आता आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये होताना आपण सगळेजण बघतोय. आणि अशा थोर जे लोक होती त्या लोकांचं स्मारक करून तिथं ऊर्जास्थान, शक्तिस्थान निर्माण करण्याचं काम आपण लोक सरकार करताना आपण बघतोय. शेवटी आता प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे किंवा आपण जे जे म्हणू हनुमानाचं मंदिर आहे, आपण का जातो मंदिरामध्ये? का जातो? आपल्याला कधीतरी वाटतं, कधी डोक्याला ताण पडतो, कधी तर वाटतं तेव्हा आपण जाऊन देवाच्या दारात बसतो, शांत होतो, तिथे जाऊन वाटतं की आता देवाला मागून आलोय, आता आपलं बरं होईल, वाटतं ना? हेच असते, ही ऊर्जा असते आणि ही ऊर्जा आपल्याला त्या मंदिरातनं मिळते. तीच ऊर्जा आपल्याला ह्या थोर महात्म्यांची जी स्मारक आहेत तिथून आपल्याला मिळत असते. म्हणून त्याही ठिकाणी शिवसृष्टीचं काम आपण हातामध्ये घेऊ. बावीस कोटी रुपयाचं काम आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आपण बोलू. आता जर तुम्ही माझ्या खात्याकडे दिलं तर वांदाचं वांदच नाही, मग होऊन जायचं, काय अडचण नाही. आणि मी मागून घेईन पाहिजे तर काय अडचण येणार नाही. शेवटी एक आहे की ही आमच्या जिल्ह्याची शान आहे. तळबीड गाव आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते हे आमच्या जिल्ह्याची शान आहे आणि त्यामुळं इथं शिवसृष्टी होणं हे वाजवी आहे, झाली पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांना तोही शब्द या निमित्तानं मी देतो. असते असते लगेच म्हणू नका पुन्हा काय झालं, मी आल्यावर लगेच पुन्हा काय झालं म्हणाल, पण ठीक आहे म्हणला तरी हरकत नाही. पण मी आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगेन की अनेक वर्षापासून हा भाग विकासाच्या बाबतीत मागे राहिला, हा भाग अन्य कामाच्या बाबतीत मागे राहिला. आता बाबांचा कारखाना इथं आहे. आता काय झालं, मी आपला गरीब माणूस आहे, नाही खरंच हसू नका. पलीकडच्या गड्याचं दोन कारखानं, तीन कारखानं, मधल्या गड्याचा कारखाना, इकडच्या गड्याचा कारखाना, आणि आम्ही आपलं घंटी. आमचं काहीच नाही बाबा, आमचा ऊस घेता का, आमचा ऊस घेता का म्हणून आपलं मागे फिरतो मी त्यांच्या कधी कधी. पण आता त्यात आपला मी साधा गडी आहे, पण साधा असलो तरी आपला साध्या माणसात असतो. साध्या माणसाला काय पाहिजे ते द्यायचा मी प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगेन, आपण बघितलं असेल अनेक वर्षापासूनचा इतिहास बघितला असेल, खऱ्या अर्थानं हा भाग विकसित झाला पाहिजे ही भूमिका आपली होती. मला माझी एक कल्पना काय होती काका, मी काय आता मी आपला दुष्काळी भागातला तिकडं घाटावरचा गडी, आमच्याकडे जानेवारी महिना आला की आपलं वांदा ह्याचंच प्यायच्या पाण्यात, प्यायचं म्हणजे असं ह्याचं नाही, म्हणजे पुन्हा गडबडून दारूबंदी केली ताईन आमच्या आणि ही गडबड इथं आमच्या प्यायच्या पाण्याचा वांदा आमच्या जानेवारी महिन्यामध्ये, आणि मे महिन्यामध्ये तर अख्ख्या तालुक्यात प्रत्येक गावाला पाण्याचा टँकर प्यायला. शेतीचा विषय आहे का आमच्याकडे? काय एखादं पीक निघालं की विषय संपला, अशा पद्धतीच्या भागामध्ये आम्ही राहणार. तेव्हा तिथनं बघताना मला काही वाटायचं, अरे कृष्णेच्या काठचं गाव, कोयनेच्या काठची गावं, हा तालुका समृद्ध असेल, इथे एवढा विकास झाला असेल. इकडे आल्यावर बघितलं तर अरे माणसं स्मशानभूमी मागताय, मंडप बी मागताय, रस्ताही मागताय. म्हणजे काय परिस्थिती आहे म्हणलं, आमच्यापेक्षा इकडे भयानक परिस्थिती आहे. परंतु जर आपण चांगली माणसं निवडून दिली, लक्षात घ्या, एक चांगला सरपंच निवडून दिला तरी गावाचा किती विकास होऊ शकतो आपण बघितलेला आहे. माझ्या विरोधकांनाही सांगणार, ठीक आहे, चांगल्या कामाला चांगलं म्हणा, मतं बितं जाऊ द्या बाजू तिकडे कुठे, मतं योग्य वेळी आपण देतो. शेवटी मतपरिवर्तन कधी नाही कधी लोकांचं होत असतं, कधीच सत्तेचा सूर्य कोणाच्या डोक्यावर राहत नाही. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की आता चांगल्या माणसाच्या पाठीशी, चांगल्या पक्षाच्या पाठीशी राहायची भूमिका आपण घेतली पाहिजे, आणि ती भूमिका आता आपण घेतलेली आहे. मनोजदादांच्या नेतृत्वाखाली आता या मतदारसंघामध्ये आपण काम करतोय. धैर्यशील दादा, रामकृष्ण मेहताजी, आमचे पावसकरजी, सगळे आपण एकत्र मिळून काम करतोय. माझं सगळ्यांना वरच्या नाही सांगणार आणि खालच्या नाही सांगणार, संघटित होऊन आपण या भागाचा, गावाचा विकास करू. कारण आपण एकत्र होऊन जनतेसमोर आलो म्हणून जनतेने आपल्यावर विश्वास ठेवला. तर जनतेच्या विश्वासाला पात्र राहून आपल्याला काम करायला लागेल, ते काम आपण सगळ्यांनी करावं अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आज उमेश दादा तुमचं मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पक्षामध्ये. तर दादा निष्ठावान घडी सहज काय बाबाला सोडायला तयार नव्हता, बरोबर आहे? कधी कधी जे फळ चांगलं दिसतं ते चवीला चांगलं असेल असं नसतंय.
मी खरं सांगतो, म्हणजे कधी कधी जे चांगलं दिसतंय म्हणून ते चवीला चांगलं असेल असं नसते, आणि कधी कधी चांगलं दिसलं नसलं तरी चवीला चांगलं असते. त्यामुळे त्यामुळे आपल्या सगळ्यांना एवढंच या ठिकाणी मी सांगतोय की शेवटी एक आहे की कुठलंही समाजकारण, कुठलंही राजकारण हे गावाच्या विकासाशिवाय चालत नाही, चालत नाही. काय लागतं कार्यकर्त्यांना? तलाठ्याकडे काम आहे, ग्रामसेवकाकडे काम आहे, तहसीलदारकडे काम आहे, बीडीओकडे काम आहे, खरं ना, कलेक्टरकडे काम आहे. इथंच काम आहे लोकांचं. कुठं फोन लावणार? दिल्लीला कुठं लावणार फोन? कोणाला सांगणार काम? तर चोवीस तास आपल्यासाठी जो उपलब्ध आहे. आता जयकुमार गोरे बघा, माझा कारखाना नसल्यामुळे माझं वांदच नाही. तुम्ही रात्री एक वाजता, मी सांगतोय म्हणून नाही, प्रयत्न करून बघा एकदा, रात्री दोन वाजता फोन केला आणि सांगितलं ना, भाऊ माझ्या अडचण आहे, ह्या पोलीस स्टेशनमध्ये फोन करा, तरी जयकुमार गोरेचा फोन लागणार लागणार. रात्री एक वाजता म्हणला माझ्या या गावात कुठेतरी आमचं थोडं गाडी धडकली आणि मला प्रॉब्लेम झालाय, भाऊ मला मदत पाहिजे, त्याला मदत होणार, त्याला मदत होणार. आणि ही भूमिका घेऊन आपण काम करतो, म्हणून हा संग्रह उभा राहतो, सहज नाही उभा राहत. तर माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या घरातलं पोरग, मागं काही इतिहास नाही, भूगोल नाही, कसं कामदार आमदार होईल? चार वेळा आमदार झालं, आता मंत्री बी झाले. अनेक प्रस्थापित चिंतेत आहेत की हे घडलंय कसं, अनेक लोक चिंतेत असतात हे घडलंय कसं. पण मला सहजासहजी पचत बी नाही त्यांना, मी आमदार होणं आणि मी मंत्री होणं तर अजिबात नाही. तर मी बघितलं प्रचंड संघर्ष होतो, तुम्हाला कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो, प्रचंड संघर्ष होतो. पण जो संघर्ष प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करून जो पुढे जातो तो नक्की यशस्वी होतो, तो नक्की यशस्वी होतो. बघा, मी माझ्यावर एवढ्या एकोणतीस केसेस झाल्या, माझा संबंधच नाही काय, एकोणतीस केसेस माझ्या झाल्या. मी थांबलो असतो तर मी इथं असतो का? असतो का इथं? नाही ना. तर थांबला की संपला. ते गावस्करनं गाणं लिहिलं होतं एक, जी हे जीवन म्हणजे क्रिकेट, राजा थांबला तो संपला. त्यामुळे जो थांबला तो संपला. तर थांबायचं नाही. सगळ्या संकटाच्या छाताडावर उभा राहून आपली लढाई चालू राहिली पाहिजे, तेव्हा आपल्या पाठीशी यश आपोआप येतं. हे या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगेल. पण आपल्या सगळ्यांना माझं एवढंच सांगाय, आपणही सगळे संघटित व्हा आणि गावाच्या भागाच्या विकासासाठी आपण सगळे मिळून एकत्र येऊन काम करू. आपण ज्या पक्षामध्ये आलाय तो पक्ष ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील, चिंता करायचं काम नाही. या गावाला किंवा परिसराला जे जे पाहिजे ते सगळं मिळेल. कारण आपण बघितलं दिल्लीपासून गल्लीपर्यंत आता परिवर्तन होताना आपण बघतोय. मगाशी बाबा बोलला आपण, मला चिंता आहे अशी की भविष्यात लढायचं कोणासोबत?
कुणासोबत लढायचं? बाबा तर मला सांगतात, बाबा बाबा तर मला म्हणजे भाऊ हे पण येत आहे आणि भाऊ हे पण येत आहे, आता करायचं कसं? कधी नाही बाबा मोठ्या बाबांचा प्रस्ताव येण्यामध्ये झालं, परिस्थिती तशी गंभीर आहे ना. त्यामुळं शेवटी एक लक्षात हे एक लक्षात घ्या तुम्ही, शेवटी किती दिवस माणूस बिन पाण्याच्या विहिरीत उडी मारेल सांगा बरं? किती दिवस मारेल? मग तुम्ही बाबळीच्या झाडाखाली किती दिवस बसाल? पलीकडच्या कडे आंब्याच्या झाडाखाली रोज सावली घेतात, आंबा खातात, तुम्ही किती बाबळीचं काटच सांगा? कधीतरी म्हणणार आता हा भाग झाला, आम्हाला आंब्याच्या झाडाखाली जायचं. शेवटी ही भूमिका आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण गावामध्ये बोलवलं, स्वागत सन्मान केला.